बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. उद्या बारावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर होणार आहे. उद्या दुपारी एक वाजता हा निकाल जाहीर होणार आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं ही माहिती दिलेली आहे. बारावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल हा उद्या जाहीर होणार आहे. दुपारी एक वाजता संकेतस्थळांवरती हा निकाल विद्यार्थ्यांना पाहता येणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार. बालाजी,
प्रथमेश, अनेक विद्यार्थ्यांना प्रतीक्षा होती बारावीचा निकाल कधी लागणार आणि बोर्डाने सुद्धा मे महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात बारावीचा निकाल लागणार असं सांगितलं होतं. त्यानुसार आता उद्या एक वाजता विविध संकेतस्थळावर विद्यार्थ्यांना त्यांचे निकाल पाहता येणार आहेत. त्यामुळे पुढली प्रवेश प्रक्रिया जी आहे ती सुद्धा लवकर होऊन विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होणार नाही आणि तशी तयारी जी आहे ती बोर्डाने केलेली आहे. उद्या बारा नंतर ऑनलाईन निकाल सगळ्या विद्यार्थ्यांना वेबसाईटवर पाहता येणार आहे. त्याचबरोबर उद्या बोर्डाची सुद्धा अकरा वाजता पत्रकार परिषद आहे आणि त्यानुसार राज्याचा निकाल किती लागला हे कळेल आणि अनेक विद्यार्थ्यांची जी उत्सुकता आहे ती उद्या निकाल पाहून आनंदाने संपणार आहे. प्रथमेश.
नक्कीच बालाजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.